पिक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम उद्यापासून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. shetkari मित्रांनो, काही दिवसांमध्ये सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम त्यांच्या स्टेट बँक खात्यामध्ये मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, एकही shetkari अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी शासन थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम वर्ग करणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना आधार कार्ड व बँक खात्याची माहिती असलेली नवीन यादी तयार करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला मदत मिळण्यासाठी विलंब होत आहे. anudan वाटपात डी बी टी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात anudan जे anudan हे जमा होणार. यामुळे एकही shetkari या मदतीपासून वंचित राहणार नाही. यामध्ये तयार करण्याचे काम आणखी टप्प्यात आलेले आहे. तर यामध्ये शासनाने जाहीर केलेली मदत लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर shetkari मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर यामध्ये नांदेड, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, बुलढाणा, परभणी, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, रत्नागिरी या चोवीस जिल्ह्याची रक्कम उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटण्यात येणार आहे. धन्यवाद.